प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग सोळा आज आपण बघत आहोत. राकेश दरवाजा नॉक करत आतमध्ये आला. ती अजून नाईट सूटमध्येच होती. कदाचित त्यालाही समजलं तिला काय होतंय. रॉकीने तिच्या हातातलं सामान बेडवर टाकलं, तिची बॅग बंद केली आणि तिला स्वतःकडे वळवलं. दोघंही क्षणभर एकामेकांकडे बघू लागले. त्यानं तिच्या कपाळाला आपले कपाळ टेकवले आणि दीर्घ श्वास घेतला. तिला त्याला रोकायचं होतं, पण तरीही ती नाही, नको असंच बोलत होती. तिनं पण नजर वर करून त्याच्या डोळ्यात आरपार बघितलं. अजून विसरली नाहीस ना ते सगळं? तो हळूचच बोलला. त्याच्या प्रश्नाने तिच्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं होतं. त्यानं तिचे डोळे पुसले आणि डोळ्यांवर किस केलं आणि आपल्या मिठीत तिला घेतले. इतकं प्रेम, केअर बघून आता पूर्वीचा हुंदका फुटला गेला. इतक्या दिवसांचं रडू जे काही रोखून ठेवलं होतं ते आता बाहेर पडत होते. त्यानंही तिला रडू दिलं, मोकळे होऊ दिलं तिचं मन आणि ती पण त्याला बिलगून खूप रडली. पण तोच तिला आठवलं. मी रॉकीसमोर व्यक्त झाले. पटकनच बाजूला होत ती बोलली, सॉरी, मला तुला त्रास द्यायचा नव्हता. वेडी आहेस का पूर्वी? तुझा कसला त्रास होईल का मला? काही पण बोलते. त्यानं परत तिला जवळ घेतले आणि बोलला, डोळे बंद कर बघू, तुझ्यासाठी काहीतरी मी घेऊन आलोय. काय आणले? तिनं आपले डोळे परत एकदा नीट पुसत त्याला विचारलं. आता त्यानं तिला म्हटलं, अगं डोळे बंद कर, सरप्राईज आहे. मला नाही आवडत असे काही सरप्राईज. अगं पण सवय लावून घे, मला तर सरप्राईज द्यायला खूपच आवडतात. आता वेळ जास्त वाया घालू नकोस, आवर, कर पटकन डोळे बंद. आता ती आपले डोळे बंद करते आणि त्याने लगेचच बाहेर ठेवलेलं एक गिफ्ट आतमध्ये आणतो. आता उघड डोळे. तो तिच्यापुढे ते गिफ्ट पकडतच तिला बोलला. काय आहे हे? तिनं त्याला विचारलं. खोलून तर बघ आधी, कदाचित तुझ्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर पण असू शकतं. आता ती ते गिफ्ट खोलायला सुरुवातच करते. तोच त्याच्यात येल्लो कलरमध्ये एक ड्रेस असतो, तोही शरारा पॅटर्नमध्ये. वाव, छान आहे. ती स्माईल करत त्याला बोलते. रॉकी, हे काम छान केलं बघ.
मी बॅग तर पॅक केली पण कलरमध्ये ड्रेस टाकायचीच विसरले. सगळे ब्लॅक व्हाईट ड्रेस आणलेत. हो, माहिती होतं मला, म्हणूनच म्हटलं चला आपण या गोष्टीचा फायदा करून घेऊ. Thank God की तुला आवडला ड्रेस. तोही बोलतो. मला वाटलं घालते की नाही. का नाही घालणार, माझ्या फ्रेंडने जो दिलाय. ती हसतच त्याला बोलते. फक्त फ्रेंड? तो तिच्या नजरेला आपली नजर भिडतच बोलतो. आता ती नजर चोरते. आता जा तू, मी तयार होते. त्याला बोलून आपला चेहरा बाजूला फिरवते. पण इतक्यात नको तयार होऊ, सध्या अशीच चल खाली, कारण कार्यक्रम पाच किंवा सहा नंतर सुरू होणार आहे असं ऐकलं आहे मी मगाशी येताने. त्यामुळे चल आधी आपण काहीतरी नाश्ता करूयात, मला भूक लागली. ओके वेट, मी ॲटलिस्ट नाईट ड्रेस तरी बदलते. म्हणत ती बाथरूममध्ये जाऊन एक नॉर्मल अनारकली घालून बाहेर आली, ज्यात ती सुंदर दिसत होती. तरी पण रॉकी तिला बोलतो, छान तर दिसतच आहेस तू, पण काहीतरी कमी वाटत आहे. तोच ती विचारते, काय? तो म्हणतो, एक मिनिट. आणि तिच्या अगदी जवळ जात तिने वरती करून बांधलेले तिचे लांब केसांचा क्लचर काढून घेतो आणि आता पटकनच असे तिचे केस मोकळे होऊन तिच्या मानेवर पडतात आणि भराभर उडू लागतात. आता छान. तो गालातच हसत तिला बोलतो, वेडा. ती पण त्याच्या डोक्यात टपली मारत बोलते. आता दोघं पण खाली जिथे सगळे जमले होते तिथे जातात. अनु मात्र पूर्वीला राकेशसोबत येताना बघून टॉन्ट मारते, काय गं पूर्वी, तू तर माझी कलबरी म्हणून आली होतीस ना, पण तुझं तर माझ्या बिचारीकडे लक्ष पण नाही. तू तर दुसरीकडे जास्तच बिझी झालीस आणि कोणाबरोबर बिझी आहेस ना तू ते पण दिसतं म्हटलं माझ्या डोळ्यांना. ती रॉकीकडे बघतच बोलते. अनु खोकला काढतच आता बोलते. पूर्वी लगेचच तिच्या जवळ बसते आणि बोलते, असं काही नाही हं, मी तुझ्यासाठीच आली आहे इथे. पण ते काय आहे ना, तू तर आता नवरी आहेस, सगळ्यांचं लक्ष तुझ्यावरच असतं, सगळ्यांना पण तुला भेटायचं असतं, म्हणून मी तुझ्यापासून जरा दूर असते, कारण कुणाला अडचण नको. ती नीलच्या मॉमकडे बघतच बोलते. बाकी मी तुझ्यासाठीच आली आहे इथे, ओके? ती तिला हग करत बोलते. आता अनु हळूचच तिच्या कानात बोलते, खोटं नको बोलू, मला रात्री जाग आली तर तू माझ्याजवळ का नव्हतीस? खरं सांग कुठे होतीस? आता मात्र पूर्वीला जोराचा खोकलाच लागतो आणि राकेश पटकनच तिथे समोर जात तिला पाण्याचा ग्लास देतो आणि विचारतो, आर you okay?
I am okay. आता तो बाजूला जातो. तोच अनु परतच तिला विचारते आणि बोलते, तुला नाही वाटत का हा रॉकस्टार तुझी जरा जास्तच काळजी घेतोय? हो, तो माझा फ्रेंड आहे. अगं मग त्याला सोडू नकोस, लवकरच फ्रेंडचा बॉयफ्रेंड कर. खूप मोठा स्टार आहे तो. चुप, झाली सुरू. पूर्वी तिला मजाकमध्ये घेतच बोलते. आता अनु तिला मिठी मारते. मी मजाक नाही करत, सिरियस बोलत आहे. तू खूप चांगली आहे आणि तू असंच लाईफ पार्टनर रिझर्व करते, जो तुझी केअर करेल, जो तुला वेळ देईल, जो तुझ्यावर प्रेम करेल, मेन म्हणजे तुझ्यासाठी जो स्टँड घेईल, ज्याला तुझी किंमत राहील. दोघींच्याही डोळ्यात आता पाणीच येतं. दोघी पण जरा सेंटी मूडमध्ये होतात आणि स्वतःला सावरतच पूर्वी तिला म्हणते, मी पण तोच विचार केलाय. I like Rocky, पण प्रेम करते की नाही अजून माहिती नाही. ते मला कळालंच नाही. हे मला कळालं. अनु बोलते, ते कसं मॅडम? मला पण समजू शकेल. हे बघ, एखादी मुलगी अर्ध्या रात्री कुणाच्या मेसेजवर किंवा कॉलवर आपल्या रूममधून बाहेर एकटी जाऊ शकते म्हणजे बघ तिच्यासाठी तो व्यक्ती किती महत्त्वाचा असू शकतो ते. यालाच प्रेम म्हणतात माय डिअर सिस्टर. बरं बाई, पण आधी घरी सांगून टाकते, मग बघू पुढे. ती अनुला बोलते, हो मग लवकरच लग्न कर, आपण सोबतच जाऊ हनीमूनला. ती पूर्वीला डोळा मारतच बोलते, चुप ग बदमाश. बरं बाई, शांत बसते, पण आज ना उद्या वेळ आहे तुझ्याकडे. तुझं प्रेम कन्फेस कर त्याला, समजून घे त्याला आणि मग नंतर पुढे जा नात्यात. ओके? मी पण नवरी असून तुला कसलाही त्रास देणार नाही या दोन दिवस. जा, लाग कामाला. आता पूर्वी पण गालातच हसते आणि तितक्यातच त्यांच्या काही कॉलेज फ्रेंड अनुला भेटायला येतात. पूर्वी आता त्यांना सगळ्यांना भेटून बाजूला होते. तिची नजर सारखी राकेशवर जायची तर त्याची पण नजर तिच्यावर. लोकांनी काही नावं ठेवू नये, बोटं उचलू नये म्हणून दोघं पण स्वतःला कंट्रोल करत एकमेकांना चोरून बघणं सोडत नव्हते. त्याचवेळी पूर्वीचे बाबा तिच्याजवळ जात तिला बोलतात, बेटा पूर्वी, मला तुझ्यासोबत काही बोलायचं आहे. हो बाबा, बोला ना, काही प्रॉब्लेम आहे का? बरं वाटत नाही आहे का तुम्हाला? टॅबलेट घेतली ना तुम्ही रात्री? मी आठवण करून दिली होती तरी रात्री झोपताना. हो ग माझी छकुली, सगळं ओके आहे. घाबरले ना मी. मग बोला, काय झालं? अगं बेटा, तू बोलली होती ना बघ लग्न करायला. मला एक चांगलाच मुलगा नजरेत आहे. तुझ्या आईला पण आवडला तो. आणि खास म्हणजे मी तुझी आणि त्याची पत्रिका पण जोडली. शंभरपैकी पंच्याण्णव गुण जुळतात तुमचे. जोडा पण चांगला दिसेल तुमचा दोघांचा. त्याच्या घरच्यांना पण बोलवलं आहे मी. त्यांना तर तू फोटोतच बघूनच खूपच आवडली आहे बघ. बाबा, ती जरा चिंता व्यक्त करतच तिच्या बाबांना बोलते.
तुम्ही असं कसं सगळे लगेचच मला न विचारता सगळं काही ठरवून मोकळे होतात? मला एकदा विचारायचं तरी त्या लोकांना आपल्या घरी बोलवण्याआधी. मला माहिती आहे हे सगळं आईचंच काम असेल. घरी गेली की बोलतेच तिला. पूर्वी जरा चिडचिड करतच बोलत होती. तिच्या बाबांना जरा तिच्याकडे बघून हसूच आलं, पण स्वतःला ते नॉर्मल ठेवतच बोलले, काय झालं बेटा, तू तर हो म्हटलं होतं ना? यात तुला परत सारखं सारखं काय विचारायचं? इतकाही आमचा आईबापाचा हक्क नाही का तुझ्यावर? तसं तर चुकलंच आमचं. मुलं मोठी झाली की त्यांना आईबाबाचे निर्णय कशाला आवडतील? ते जरा नाराज होतच तिला बोलतात. आता तिलाही जरा वाईटच वाटतं. मी बाबांना जरा जास्तच बोलले वाटतं, ती मनातच विचार करते आणि स्वतःला शांत करत ती आता तिच्या बाबांना घेऊन चेअरवर जाऊन बसते आणि बाबांना बोलते, बाबा मी तुमच्यासाठी अजून पण लहानच आहे. सॉरी रागवले ना मी म्हणून. It's okay बेटा, तिचे बाबा तिला बोलतात. आता काय तू आमचं ऐकणार नाही म्हटल्यावर सांगतो त्या मुलांच्या बाबांना फोन करून की आमची मुलगी अजून रेडी नाही ते. काय होईल? जास्तीत जास्त तुझ्या बाबांचं नावच खराब होईल. देशमुख रावांच्या हातात आता काही नाही असंच बोलतील. बोलून बोलून ते मुलाकडील लोक. जाऊ दे, देतो सांगून त्यांना. ते आपला मोबाईल हातात घेतात. आता पूर्वीच्या मनात गिल्ट निर्माण होतं की मी माझ्या बाबांचं खूप मन दुखवलं आणि ती विचार करते, मी अजून कुठे राकेशच्या प्रेमात पडले. माझ्यासाठी माझे आई-बाबा जास्त महत्त्वाचे आहेत आणि कुणी सांगितलं जरी सगळ्यांना मी पसंत पडले तरी त्या मुलाला मी आवडेल की नाही ते, आणि त्याला सांगेल मी सगळं माझा पास्ट आणि त्याला वेळ पण मागेल, कारण अजून पण मी रॉकीमध्ये कन्फ्यूज आहे. ती खूपच विचार करत आता तिच्या बाबांना बोलते, बाबा नका ना नाराज होऊ, नका करू फोन, मी तयार आहे त्या मुलाला भेटायला. आता तिचे बाबा तर इतके आनंदी होतात की विचारायचंच नाही. ओके बेटा, तुला बळजबरी नाही, आवडलं ना स्थळ तरच तू हो म्हण, मी तुला फोर्स करणार नाही, मी खूपच खुश आहे म्हणत ते आता आपल्या मुलीच्या कपाळाची पापी घेतात आणि तिला आपल्या मिठीतही घेतात. ती पण त्यांच्या मिठीत जात स्वतःला समजावते, तुझं कुठे लगेचच लग्न फिक्स झालं, तुला तर फक्त बघायलाच येत आहे, काळजी करू नकोस. ते बघून गेले की रॉकीबद्दल बोलेल मी बाबांना.
तोच मागून रॉकी येत तिच्या बाबांना थंब दाखवतो. सेट ना? तो आपल्या डोळ्यांनीच त्यांना विचारतो. ऑल सेट म्हणत तिचे बाबा पण त्याला आपलं थंब दाखवतात आणि दोघंही डोळ्यांनीच बोलतात. आता लगेचच तो पुढे होत नीलला तिथल्या अरेंजमेंटमध्ये मदत करू लागतो. तोच आता तिचे बाबा तिला बोलतात, हा मुलगा खूप चांगला आहे हं स्वभावाने. याला काल मला पडता पडताच वाचवलं. आणि तुला माहिती आहे, मी ज्या योगा क्लासेसला जायचो तिथे पण याचेच सगळे लोक होते आणि खूप छान बिझनेस आहे म्हणे याचा. आणि मी ऐकलं आहे खूप मोठी म्युझिक कंपनी पण आहे त्याची. आता तिला छान वाटतं आपले बाबा रॉकीची स्तुती करत आहे हे बघून. आणि ती लगेचच बोलते, बाबा याला ओळखतात म्हणजे छानच. बाबा याला ओळखते मी, माझा मित्रच आहे हा. अच्छा, चांगलं आहे की मग. याला लग्नाला बोलव हं तुझ्या. माझं तर काय ऐकणार नाही तो, पण तुझा मित्र आहे म्हटल्यावर तुझं लग्न नक्कीच अटेंड करेल तो. आपण त्याला आता आग्रहाचे आमंत्रण देऊ. बाबा काय बोलत आहात तुम्ही? माझे लग्न जसे लगेचच जमले का? आणि तो का येईल? तो तर. ती आता बोलता बोलता शांतच झाली. तो तर काय बेटा? तिचे बाबा मस्करी करतच तिला विचारत होते. काही नाही बाबा, बोलू आपण नंतर या विषयावर. इकडे नील विद्याची प्रचंड काळजी घेत होता. मॉम पण विद्याला आता खुर्चीवरून पण उठून देत नव्हती आणि याचा मात्र खूपच राग विद्याला येत होता. आणि ती मनातच बोलत होती, बेबी तुला यायचं होतं तर दोन दिवस अजून वेट करायचा ना बरं. हे बघ ना, मला तर काहीच एन्जॉय करता येत नाही आहे हे लग्न. ती आपल्या मनातच बोलत होती. तुझे डॅडा आणि तुझी आजी मला जागेवरून पण उठून देत नाही. आता मी कसं काय हे लग्न एन्जॉय करू? Not fair हं. ती आपल्या पोटावर हात ठेवत रागातच बडबडते आणि परत बोलते, तू आल्यावर तुझ्या डॅडाला नक्की सांग की मम्माला एन्जॉय करायला आवडतं, असं बसून राहायला नाही. आणि बघ ना, इतकं सारा खायला आणून दिलं मला, मी तर खाऊन खाऊन मोठी होऊन जाणार वाटतं. ती मनाशीच बोलत होती. नीलला तिच्या मनातलं समजतं, पण तो आता काहीही समजून घ्यायला तयारच नव्हता, कारण तो पण बाप बनणार होता आणि बापाने कशी काळजी घेतली पाहिजे जेव्हा आपली बायको प्रेग्नेंट असते ते त्यानं रात्रीच सर्च केलं होतं. आता त्यात जसं सांगताय म्हणजे तशी काळजीही घेतलीच पाहिजे असं त्याने ठरवलं होतं. नीलला आता कार्तिकचा पण फोन येऊन गेला होता की आपली प्रोजेक्टबद्दल जी केस कोर्टमध्ये सुरू होती तो निकाल आपल्याकडूनच लागलेला आहे.
आता माझी लक्ष्मी येत आहे तर गुड न्यूज लगेचच सुरू, नील मनाशीच बोलतो. इकडे नील विद्या त्यांच्या येणाऱ्या बाळासाठी खूप खुश होते, तर पूर्वी आपल्या लग्नासाठी चिंतित. पण इंटरेस्टिंग असेल जेव्हा तिचा राजकुमार तिच्या समोर येईल तेव्हा. पण हे बघू आपण पुढील पार्टमध्ये. तोपर्यंत स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.